काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता निरंतर जागविती, मज निरंतर जागविती हो, काय जावितासी भावे उतराय, काय जावितासी भावे उतराय. हे इतका आपल्यावरती उपकार आहेत, इतकं उपकार आहे, त्या उपकारातून उतराय सुद्धा होता येत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते. जागवतात आपल्याला संत महात्मे. कशासाठी जागवतात? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. हे आपल्या पाठीमागे व्यथा आहेत आणि ती जर चुकवायची असेल ना, उठा जागे व्हा.
हे आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा,
आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा,
तुझे दिसल्या नाडोनी बघा, तुझे दिसल्या नाडोनी बघा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा.
आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा. आता जागा कशासाठी? ह्या उपकारातून उतराय होण्यासाठी. हे माझ्या मेंढके मामा असतील, मेंढके राखणारे, मेंढ्या राखणारे जे आहेत ना सेवेकरी, त्यांचं भगवंताचं आज मामांच्या रूपामध्ये ते आहेत, मामांच्या रूपामध्ये ते आहेत. मामांचा जीव त्या मेंढक्यावरती फार आहे. आणि जर का त्यांचा आत्मा आपण जाणला ना मायबापांनो, मी पुन्हा पुन्हा बऱ्याच कीर्तनामध्ये सांगून जातो, आई वडिलांची सेवा करा, पत्नीनं पतीची सेवा करा, हे का सांगत असतो? हे तुम्ही हे जर नाही केलं आणि तुम्ही भगवंताला जर अगदी दुर्डी भरून फुलं घेऊन गेला आणि भगवंताला जर वाहण्याचा प्रयत्न केला आणि घरी या दोन तीन गोष्टींना जर तुम्ही नाही पाहिलं, ए देव म्हणतो मला तू फुलं वाहत नाही, ते मला तू दगड मारतोय. दगड मारल्यासारखं प्रायश्चित्त आहे त्याचं. म्हणून काय करा, घरी आईवडिलाची सेवा करा आणि पतीनं पत्नीनं पतीची सेवा करा. कशासाठी मी सांगतोय, बऱ्याच कीर्तनामध्ये माझा हा फार मोठा ग्रंथ वाचायचा, वाऱ्या करायची काय आवश्यकता नाही. एकत्रित कुटुंब असेल तर एकमेकाचा आदर ठेवला पाहिजे. मी का सांगतो हे, आज मामांचा जीव आज त्या मेंढक्यावरती आहे. एक वेळेस असेच सर्व एकत्रित जेवणासाठी बसले, मामाही त्या मेंढक्या समवेत बसले आणि त्याच तळावरती तीन महिला स्वयंपाक करण्यासाठी होत्या. गंगूबाई, सत्यवा आणि लगमवा या तिघी जण त्या ठिकाणी होत्या आणि ती जेवण वाढण्याचं कार्य करत होते. हे जेवण वाढत वाढत काय केलं, मेंढक्यांना दूध कमी वाढायच्या आणि मामाला मात्र दूध जास्त वाढायच्या. ही मामाने अंतर्ज्ञानाने पाहिलं, मामा त्या ठिकाणी काही बोलले नाही. मग हे का तशा करत होत्या? त्या लगमवाने फक्त केलं काय, मामांची मेहुणी आहे बरं का, त्यांनी काय केलं, दूध गरम करायच्या, तापवायच्या, वीर विरजन लावायच्या, त्याचं लोणी काढायच्या, विकण्याचं काम करायच्या. त्याच्यामुळे मेंढक्यांची काटकसर करत होत्या. मी का सांगतो हे, मेंढक्याला जर आपण अन्न दिलं तर भगवंतापर्यंत पोचलं जातं, मामापर्यंत नैवेद्य पोचला जातो. ते मामाला सहन झालं नाही आणि मामाने जात सांगितलं, ते त्या डेरेला आज्ञा केली आणि निर्जीव डेऱ्यांना आज्ञा पाळली. ज्याच्यामध्ये ते दही घुसळण करत होते ना,